बारा नंबरची जर्सी परिधान केलेला हा खेळाडू एक अद्भुत आविष्कार त्या म्हणून आणि या आविष्काराला थांबवलंय अर्थातच पांडबादेवी raiwadi. पण होईल घणाघाती हल्ला होईल, ही सुरुवात आहे. जर्सी नंबर तीन वर वेल येईल असं मला तरी वाटतंय, परंतु आता कामेश आहे, यांचा टीमवर्क मी पाहिलाय. समाधान मोरेला सुद्धा आसमान दाखवण्याचं सामर्थ्य आहे. माघार घेतोय आणि आता मात्र अनुज कोटेकर मैदानात जसा काय काशीलिंग अडके आणि निघाला, मात्र जेरबंद झाला. जरा थंडी उडलेली वाटते हो, समोर जे बसलेला बरं वाटलं असेल ना. हा उचकुल्यात पडतोय अथर्व, शरणागती पत्करावी लागेल. जिंकू किंवा मरू, माणुसकीच्या शत्रू संख्ये युद्ध आमुच सुरू. पाचामध्ये गुणसंख्या मिळवणं म्हणजे खाऊ नव्हे. कामेश उभा ठाकला मात्र निश्चितच दोन गुण प्राप्त करेल आणि दोनशे रुपयाचं पारितोषिक समाधान मोरे आला. ग्राउंड नंबर दोन चा स्कोर बोर्ड बघा हो. नवतरुण कारावी मिथुन मोकळ, रेडर हंस रहा है, डिफेंडर हंस रहा है, आंखों ही आंखों में इशारे कर रहे कहीं प्यार ना हो जाए. लेकिन दुश्मन से कभी प्यार नहीं हो सकता, क्योंकि घोड़ा अगर घास से दोस्ती करेगा तो खाएगा का. लाजवाब. पुन्हा एकदा मैदान सज्ज झालं त्याच मोठ्या संख्येनं. अनुज कोटेकर याला संजीवनी द्यावी लागेल. संकेत बनकर चढाईची धुरा खांद्यावर. चढाई करत असताना किती गुणांची लढाई करतोय हे पाहणं गरजेचं ठरेल, निकडीचं ठरणार आहे.
अजूनपर्यंत खाता खोललं नाही ते गडब संघानं. साई कोटेकर आठ नंबर हाच काहीतरी टर्निंग पॉइंट ठरू शकेल गडब संघासाठी. हो हो, क्लास पॉइंट मी म्हटलं आणि टर्निंग पॉइंट ठरला मैदानावर. ही संजीवनीची गरज होती. आता मात्र सामना फिरणार. थर्ड रेड ही सुवर्ण संधी जर वाया गेली नाही गडब संघाची तर गडब संघ मैदानात ढासळलेला बुरुज पुन्हा जिंकू शकतोय. शब्दांच्या या धुक्यात अडकू नकोस. पुन्हा एकदा दोनशे रुपये, सहाशे रुपये झालेले दिसत आहेत मैदानावर. समाधान मोरे, प्रतीक सुपर टॅकलची संधी आहे. भूतकाळात काय खेळी केली त्यापेक्षा वर्तमानात खेळाडू काय खेळतो याला अतिशय महत्व आहे मित्रांनो. ग्राउंड नंबर दोन आठ आठ, अतिशय नाजूक परिस्थिती आहे, परंतु मिथुन मोकल मैदानात आहे, काही शक्य आहे. बोनस आता टाळ्यांचा गजराचा गडब संघाला पुढे घेऊन जाईल. समाधान मोरे सुपर रेड केली तर हजार रुपयाचं पारितोषिक आपल्यासाठी आहे. काय घडेल? हो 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 हो, लोण्याचा बोजा पडतो. हो हो, नका मातू नका, घेतला वसा टाकू नका. अजून मैदानात वेळ आहे, क्षणा क्षणाला उत्कंठा वाढेल. समाधान मोरे ची प्रगती पथावर आहे, परंतु ती मल्टिपल गुणांची रेड आम्हाला पाहायला मिळत नाहीये.
मिथुन मोकलचा वारू रोखला गेलाय. सुपर रेड, महत्वाचा सामना चालू आहे. प्रत्येक एक गुण आणला तर काही शक्य आहे, मात्र प्रतीकला थांबवलंय, रोखला गेलाय वारू. अशा मगरमिटी मारतायत की मित्रांनो. संकेत बनकर. चला चला सामना चालू करा. हो हो, अनुज कोटेकर दोन गुण. महत्वाची चढाई गडप संघ टाळ्या का होत नाही. महत्वाची चढाई आपल्याला पाहायला मिळाली. पांडबादेवी raiwadi एक जबरदस्त संघ. समाधानला सापला टाकला जाईल का? चला ग्राउंड नंबर दोन वर मित्रांनो. दहा अकरा.
तो कुठं आहे विप्रव? तो बसलाय, विचार करतो कसला काय माहित.
अनुज कोटेकरने कमालीचा संघर्ष केला. Third raid do or die मध्ये समाधान मोरे. क्षेत्ररक्षणाच्या बाबतीत गडप संघाचा इतिहास आहे. दोन गुण. अनुज अनुज कोटेकर इतिहास घडवेल का आज मैदानावर? बोनस पॉइंट, लाल जवाब हा बोनस. आता मात्र चढाईची धुरा. आकादेवी बोरी संघ सुवर्ण संधी आहे.
पाच मिनिटे. तेरा सहा सहा तेरा.
अनुज कोटेकर ही एक्सप्रेस रुलावर आलेली आहे. पांडवादेवी रायवाडीला कठीण जाईल अनुज कोटेकरला थांबवणं, कारण वाघाला जेव्हा शिकार लागते तो वाघ मात्र थांबत नाही. रक्ताची जर चाहूल लागली तर अनुज कोटेकर आता थांबणार नाही. ही राहुल पिंडे एक्सप्रेस आहे श्रीराम गडब संघाची. वारंवार समाधान मोरे खरोखर यशस्वी होतोय. पुन्हा एकदा दोनशे रुपयाचं पारितोषिक जवळ जवळ. पुन्हा एकदा दोन गुण आल्या होऊन जाऊ द्या अनुज कोटेकर. मी म्हटलं ही एक्सप्रेस रुलावर आले आहे. एकानेच आपली अपील करा, आपलं म्हणणं मांडा. चुकीला माफी नसेल पण अनुज कोटेकर एक्सप्रेस मात्र रुलावर आले. हा ब्रह्मास्त्र आहे गडब संघाचा आणि त्याचा वापर तुम्हाला वारंवार करावा लागेल. निघालाय पुन्हा एकदा सर्वांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा अनुज कोटेकर मैदानात सज्ज झालाय. पाचास एक अशी लढत चालू आहे. कुणाला टिपलं जाणार? पाचास एक मात्र माघार.
या धावला नाही की मॅच निघली. ह्यो धावायलाच पाहिजे. पण ठीक आहे, पकड नाही करायला पाहिजे. रेट लावली बघ टायमिंग वर. कामेश्वर लावली कामेश्वर काहीच नाही केला नाही. मगाशी तोच चालला लावला कसा मला
चला फक्त एकानेच आपलं म्हणणं मांडा. दोन्ही संघ विनंती आहे. खोलवर चढाईचा मानस, विजयाचा झेंडा कोणाच्या हातात फडकणार?
थर्ड रेड असा
ही रणनीती आखावी लागेल, कारण पांडवादेवी raiwadi संघ सुद्धा अनेक वर्षाचा अनुभव आहे. विराज आहे मैदानात.
पायान बसायला पाहिजे तो हाताच्या पोळ्यान.
आणि आता मात्र घडला इतिहास मैदानावर. एका चढाईत किती गुण प्राप्त करतोय? तीन गुण आली हो, तीन हजार. अरे बापरे, उद्या सुट्टी आरामात. आणि अनुज यशस्वी पुन्हा एकदा.
नाही रे मॅच येईल आता तेरा पॉईंट.
समाधान ऑनलाईन आहे आज. मैदानावर धुमाकूल घातलाय. लाजवाब सामना झाला आणि अभिनंदन.